लक्ष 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 लक्ष.
शिवरायांचे आठवावे रूप छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित भव्य महानाट्य. शिवाई प्रोडक्शनची अभिमानास्पद निर्मिती रविवारी दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नाशिकमध्ये सादर. मराठा साम्राज्याचे संस्थापक, स्वराज्याचे प्रणेते, लोकनायक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंतच्या सुवर्ण क्षणाचा पुनरानुभव रसिक प्रेक्षकांना घेता येणार आहे. शिवाई प्रोडक्शन निर्मित शिवरायांचे आठवावे रूप हे भव्य ऐतिहासिक महानाट्य रविवारी दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता महाकवी कालिदास मंदिर, नाशिक येथे सादर होणार आहे. या महानाट्याची संकल्पना व निर्मिती श्रीकांत कदम तर दिग्दर्शन श्याम विस्पुते यांनी केलं आहे. यामध्ये ऐतिहासिक पार्श्वभूमीला न्याय देणारी प्रकाश योजना जयदीप पवार यांनी केली असून प्रत्येक प्रसंग अधिक प्रभावी आणि भावनिक बनवण्याचं काम त्यांनी अत्यंत कौशल्याने पार पाडलं आहे. या नाट्यामध्ये शिवाई प्रोडक्शनचे यशवंत व गुणवंत कलाकार सहभागी असून त्यांच्या अभिनयातून शिवरायांच्या प्रेरणादायी जीवनातील अमर क्षण रंगभूमीवर जिवंत होतील. विशेष म्हणजे या महानाट्यात श्रीकांत कदम हे शिवाजी महाराज यांच्या भूमिकेत तर पूजा मिलिंद जाधव या जिजाऊंच्या भूमिकेत झळकणार आहेत. आई जिजाऊ व पुत्र शिवबा यांच्या नात्याचे भावनिक दर्शन प्रेक्षकांना अनुभवता येईल. शिवरायांचे आठवावे रूप हे केवळ एक नाट्यप्रयोग नसून तो मराठी संस्कृतीचा, परंपरेचा आणि स्वाभिमानाचा जिवंत उत्सव आहे. या नाट्यामधून शिवचरित्रातील आदर्श, पराक्रम आणि मातृभूमीवरील निष्ठा नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जात आहे. शिवाई प्रोडक्शनच्या या उपक्रमामुळे नाशिककरांना एक आगळावेगळा सांस्कृतिक सोहळा अनुभवता येणार असून उपस्थित प्रेक्षकांना इतिहासातील ते सुवर्ण क्षण पुन्हा एकदा प्रत्यक्ष पाहण्याची संधी मिळणार आहे. दिनांक रविवारी एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी पाच वाजता, स्थळ महाकवी कालिदास कलामंदिर, नाशिक. याबाबत अधिक माहिती पथकाच्या भूमिकेत असलेले मिलिंद जाधव आणि जिजाऊच्या भूमिकेत असलेल्या पूजा मिलिंद जाधव यांनी दिली आहे.
नमस्कार, जय शिवराय सगळ्यांना. माझे नाव मिलिंद जाधव. शिवाई प्रोडक्शन प्रस्तुत शिवरायांचे आठवावे रूप या महानाट्यामध्ये मी पंतांची भूमिका करत आहे. तसेच माझी मिसेस सौ पूजा जाधव ह्या जिजाऊंच्या भूमिकेमध्ये आपणास दिसणार आहे.
शिवरायांचे आठवावे रूप यामध्ये ताईंनी जिजाऊंची भूमिका घेतली आहे. पहिली प्रतिक्रिया काय होती आपली, काय सांगाल?
म्हणजे धक्काच बसला. सांगायचं तात्पर्य म्हणजे ज्या वेळेस आमचे गुरुवर्य ना महानाट्याचे दिग्दर्शक श्यामकाका विस्पुते यांनी ज्यावेळेस जिजाऊंच्या भूमिकेसाठी पूजा जाधव यांना कास्ट केले, हे म्हणजे पचनी पडण्यासारखं नव्हतं. कारण जी माझी मिसेस जी आहे ही एक कॅन्सर पेशंट आहे आणि नुकतीच तिचे केमो चालू होते. केमो चालू असताना तिच्या डोक्यावर केससुद्धा नव्हते, तरीसुद्धा आमच्या दिग्दर्शकांनी तिच्यावर आमच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून तिला जिजाऊंची भूमिका करण्यास पाठबळ दिले.
नागरिकांना काय संदेश द्याल?
एवढाच एक संदेश देणार, महाराजांच्या जन्मापासून ते त्यांच्या राज्याभिषेकापर्यंत धगधगता इतिहास, महाराज जे जगले आहेत तो धगधगता इतिहास आमचे निर्मिती प्रमुख श्रीकांत कदम हे स्वतः महाराजांची भूमिका करत आहेत. तसेच आमचे गुरुवर्य या महानाट्याचे दिग्दर्शक तसेच रंगभूषाकार सुद्धा तेच आहेत, श्यामकाका विस्पुते यांनी ह्या महानाट्यासाठी अहोरात्र मेहनत घेतलेली आहे, सराव घेतलेले आहे. विशेष म्हणजे ओझर गावातील सत्तर कलाकारांचा हा समूह आहे. प्रत्येकाला धरून चालणारा, हसून खेळून राहणारा हा संपूर्ण सत्तर कलाकारांचा संच आपल्यासमोर महाराजांचा धगधगता इतिहास महानाट्याद्वारे आपणा समोर सादर करत आहे. तसेच मी तुम्हाला एक आग्रहाचे सस्नेह आमंत्रण देत आहे. येत्या एकोणावीस ऑक्टोबर रविवारी महाकवी कालिदास शालिमार नाशिक येथे सायंकाळी पाच वाजता ह्या महा महानाट्याचा प्रयोग घेण्यात येत आहे. तरी आपण सहकुटुंब, सहपरिवार, मित्र, कंपनी यांना सर्वांना आवर्जून सांगावे व कार्यक्रम बघण्यासाठी सर्वांनी अवश्य यावे.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. माझं नाव पूजा मिलिंद जाधव. मी शिवरायांचे आठवावे रूप ह्या महानाट्यात जिजाऊंची भूमिका साकार करणार आहे. तसेच सर्वांना विनंती आहे माझी की येत्या एकोणावीस तारखेला कालिदास कला मंदिर येथे आमचे शिवरायांचे आठवावे रूप हे महानाट्य सादर होत आहे, तर सर्वांनी भरघोस प्रतिसाद देऊन याला ह्या कार्यक्रमाला यावे ही माझी नम्र विनंती.
अभिनयाची आवड कधीपासून निर्माण झाली, काय सांगाल?
अभिनयाची आवड तसं मी शाळेत असतानापासूनच कला क्रीडा ह्या क्षेत्रामध्ये रमत आले, काम करत आले आणि जेव्हा इतिहासाचा प्रश्न येतो तेव्हा तर मी मला इतिहासाबद्दल खूप आवडतं. मला इतिहासात जगायला, राहायला खूप आवडतं.
प्रेक्षकांसाठी आणि तरुण पिढींसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
सगळ्यांनी याच्याकडे इतिहास म्हणून न बघता एक एक प्रेरणा स्रोत आहे हे आपलं म्हणून त्याच्याकडे बघावं आणि शिवरायांचा आणि जिजाऊंचा आदर्श ठेवूनच पुढे जगावं असं मला वाटतं.
शिवरायांचे आठवावे रूप हे नाटक पाहण्यासाठी नागरिकांनी का यावे असे तुम्हाला वाटते?
सर्वांनी आवर्जून यावं हे महानाट्य बघायला, कारण ह्याच्यात शिवरायांचे आणि जिजाऊंचं अर्थात सर्व इतिहासच याच्यातून एक सल्ला देता येतोय की कसं जगावं, कसं नेतृत्व करावं, कसं मातृत्व असावं, ह्या गोष्टी ह्याच्यामधून सर्वांना जास्त कळतील. मला अजून एक सांगायची इच्छा आहे, जेव्हा आपण पडद्यावरती मूवी बघतो किंवा एखादा पिक्चर बघतो तर तो फक्त आपण ते घडतंय म्हणून बघतो, पण इथे आम्ही जे महानाट्य सादर करणार आहे ना आहे ना त्याच्यातून हे प्रत्येक गोष्ट ही जगता येते. समोरचा आहे ना ही गोष्ट जगतो त्याच्यातून, की त्यांना हे प्रत्यक्षात बघायला मिळतं. कुठली पण गोष्ट असो, म्हणजे ढाल तलवारी असो किंवा दांडपट्टा असो, छोटी मुलं पण हे कुतूहलाने बघतात आणि काहीतरी शिकण्याची त्यांना इच्छा होती की आपणही हे शिकावं म्हणून.
जिजाऊंची भूमिका साकारताना कुठला प्रसंग सर्वाधिक भावनिक वाटला?
जेव्हा रयतेवरती मुघल चालून आले त्यावेळेला जिजाऊंनी त्या जगदंबेकडे जोगवा मागितला की माझ्या पोटी असा पुत्र मला घाल की ह्या सर्व मुघलांचा, ह्या लोकांनी जितका त्रास दिला ह्या सर्व नराधमांचा सर्वनाश होऊ दे, असा असा पुत्र माझ्या पोटी येऊ दे. हा जो सीन आहे ना हा खूप भावनिक आहे. ह्यात.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आपणा सर्वांना सांगण्यास आनंद होत आहे, रविवार दिनांक एकोणावीस ऑक्टोबर रोजी कालिदास कला मंदिर येथे शिवरायांचे आठवावे रूप या शिवाई प्रोडक्शन प्रस्तुत महाभव्य नाटकाचे या ठिकाणी प्रयोग होत आहेत. आमच्या ओझरचा जवळजवळ सत्तर लोकांचा समूह, हौशी कलाकारांचा समूह आपल्या समोर हे महानाट्य घेऊन येत आहेत. या महानाट्याची निर्मिती संकल्पना आमच्या ओझरचेच भूमिपुत्र श्रीकांतजी कदम हे आहेत. अतिशय उत्कृष्ट असं शिवरायांबद्दल त्यांचं भूमिका आहे, काम आहे आणि स्वतः शिवरायांच्याच विचारांवरती चालणारा हा व्यक्ती असून त्यांना अतिशय तोलामोलाची साथ लागली. आमचे गुरुवर्य मार्गदर्शक माननीय श्यामकाकाजी विस्पुते यांचं शिवरायांचा धगधगता इतिहास आपल्या समोर प्रत्यक्ष स्वरूपामध्ये हा साकार केला जाणार आहे. मी सर्व नाशिक जिल्ह्यातल्या कलारसिकांना, सर्व माझ्या मित्र कंपनीला आग्रहाची आणि विनंती करतो की या सर्व कलाकारांचा मान सन्मान करण्याकरता आपण येत्या एकोणावीस तारखेला कालिदास कला मंदिर येथे आवर्जून पाच वाजता उपस्थित राहावं. तर शिवरायांचा या धगधगत्या इतिहासाचा आपण याची डोळा याची देही या महानाट्यामध्ये महानाट्याचा तो धगधगता इतिहास आपण आवर्जून पाहावा ही विनंती. त्याचप्रमाणे आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिव.